भाजपच्या वतीने एक वेगळ्या पद्धतीचं राजकारण सध्या सुरू आहे. जनतेचे जे महत्त्वाचे प्रश्न आहेत, या प्रश्नांना बगल देण्याचं काम कोणकोणत्या घटनांमधून होईल याचा प्रामुख्याने भाजपच्या वतीने पाहिलं जात आहे. आणि विनाकारण भाजपच्या विरोधात, त्यांच्या कारभाराच्या विरोधात जो व्यक्ती बोलेल त्या व्यक्तीवर नको ते आरोप करणे किंवा काहीतरी हेडलाईन बनेल या अनुषंगाने नको तो प्रसंग निर्माण करणे असा कारभार सध्या भाजपच्या वतीने चालू आहे. आणि तेच त्याचे विक्टीम झालेले नाथाभाऊ, की ज्या नाथाभाऊंनी एक मुद्दा उपस्थित केला होता सन्माननीय मंत्री महोदय गिरीश महाजन यांच्याविषयी, आणि तो मुद्दा उपस्थित केल्यानंतर त्याचे पुरावेसुद्धा नाथाभाऊकडे असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं होतं. मात्र ते कुठेतरी झाकलं जावं म्हणून विनाकारण त्यांच्या नाथाभाऊंच्या विषयी नको ते शब्द काढणे अशा प्रकारचे एक टॅगिंग करण्याचा प्रयत्न भाजपच्या वतीने झाला. आणि नाथाभाऊंनी एक स्टेटमेंट दिली होती की त्या स्टेटमेंटमध्ये चोकालेला शब्द वापरला होता, त्याचा अर्थ लक्षात न घेता विनाकारण नाथाभाऊच्या बॅनरला जोडे मारण्याचं एक पाप त्या ठिकाणी भाजपच्या वतीने केलं. त्यांनी स्पष्ट सांगितलं होतं आपल्या बाईटमध्ये, जर माझा जावई जर हा दोषी असेल तर त्याला फाशी झाली तरी मला चालेल, बेहतर. असं जर भाजपच्या वतीने सांगितलं की आम्ही जर दोषी असलो तर आम्हाला शिक्षा द्या, असं एकही स्टेटमेंट आजपर्यंत भाजपच्या वतीने आलेलं नाही. म्हणजे विनाकारण तुम्ही कोणीतरी विरोधक जर तुमच्या विरोधात बोलत असेल तर त्यांना त्या विरोधकाला टार्गेट करण्याचं काम भाजपच्या वतीने चालू आहे. आज आम्ही नाथाभाऊंच्या या फोटोचा दुग्धाभिषेक करण्याचं काम वरणगाव राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने आमचे कार्यकर्ते असतील, या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी बॅनरचा दुग्धाभिषेक केलेला आहे. नाथाभाऊ सोबत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी हे खंबीरपणे उभी आहे आणि भाऊंनी दिलेला लढा जो असेल त्याच्यामध्ये आम्ही नक्कीच सहभागी आहोत.
ज्या लोकांनी नाथाभाऊच्या प्रतिमेला डोळे मारलेले होते त्याचा निषेध करण्याचं काम सर्वप्रथम जिल्ह्यामध्ये जर कोणी केलं असेल तर ते आम्ही केलेलं होतं. परंतु दुर्दैवाने संपूर्ण राज्यामध्ये तसेच जिल्ह्यामध्ये अनेक बिकट अशा समस्या असताना देखील त्या समस्येच्या संदर्भामध्ये सत्ताधारी पक्षाचे लोक कुठेही बोलत नाही आहेत. लक्ष डायव्हर्ट झालं पाहिजे, लक्ष विचलित झालं पाहिजे, या अनुषंगाने नाथाभाऊच्या बाबतीमध्ये बोलून तर गंभीर अशा समस्यांना या ठिकाणी कुठेतरी लक्ष डायव्हर्ट करण्याचं काम या ठिकाणी केलं जात आहे. सगळ्यात महत्त्वाचा जर आपल्या जिल्ह्याचा प्रश्न जर कुठला असेल तर सुशिक्षित बेरोजगारांच्या हाताला बेरोजगारी, हाताला जे बेरोजगारी आहे त्यांना रोजगार देण्याचं काम या ठिकाणी सत्ताधारी लोकांनी केलं पाहिजे. परंतु बेरोजगारांच्या प्रश्नाकडे देखील जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलं जाते. दीपनगर सारखा प्रोजेक्ट या ठिकाणी असताना स्थानिकांना त्या ठिकाणून रोजगाराची संधी न देता बाहेरच्या लोकांना त्या ठिकाणी रोजगार दिला जातो आहे. या संदर्भात सत्ताधारी पक्षाचे लोक एक शब्द देखील, सकार शब्द देखील बोलायला या ठिकाणी तयार नाही आहे. सुशिक्षित बेरोजगार या ठिकाणी रोजगारासाठी वणवण फिरतोय, प्रत्येक नेत्याकडे जातोय, रोजगार मागतोय, पण त्यांना रोजगारापासून वंचित ठेवण्याचं काम या ठिकाणी सत्ताधारी लोक करतो. मी त्यांना आपल्या या आजच्या या आंदोलनाच्या माध्यमातून आव्हान करतो की जर खरोखरच तुम्हाला जिल्ह्याचा विकासाचा का तळमळा असेल तर इतर गोष्टीकडे लक्ष न घालता, एकामेकाचे उणे दुणे न काढता सुशिक्षित बेरोजगारांना रोजगार कसा प्राप्त होईल त्या अनुषंगाने दीपनगरमध्ये प्रयत्न करावे आणि कमीत कमी 100 मुलं विविध जाती जमाती धर्माचे या ठिकाणी सुशिक्षित बेरोजगारांना रोजगार कशा पद्धतीने मिळेल त्या त्या अनुषंगाने प्रयत्न करावे, अशा प्रकारचं आव्हान त्यांना या करतो.